निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. आपला विरोध असताना मुलीनं प्रेमविवाह केल्याचा राग वर्षानंतरही गेला नाही. सासऱ्यानं जावयाशी गोड बोलून बोलावून घेतला आणि मारहाण केली. त्याच्या भाच्यानं डोक्यात काचेची बाटली फोडण्याचा प्रकार समोर आलाय. हडपसर पोलिसांनी तिघांना अटक केली. या प्रकरणी काळेपडळ येथे राहणाऱ्या एका सत्तावीस वर्षाच्या तरुणानं हडपसर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी राजेंद्र बनकर, सोपान शिंदे, गणेश शिंदे अशा अटक केलेल्यांची नाव आहेत. हा प्रकार मेगा सेंटर येथील एका कार बाजाराजवळील शॉपवर बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी राजेंद्र बनकर यांच्या मुलीशी गेल्या वर्षी प्रेमविवाह केला आहे. त्यामुळे बनकर यांच्यावर नाराज असून ते फिर्यादी यांना नेहमी शिवीगाळ करत असतात. बुधवारी सायंकाळी बनकर यांनी फिर्यादी यांना फोन करून आमचा राग गेलेला आहे, तुम्ही दोघे या, आपण मिटवून घेऊ असं सांगितलं. त्यानुसार ते आपल्या पत्नीला घेऊन मेगा सेंटरजवळील कार बाजार येथे एका शॉपवर गेले असता तेथे राजेंद्र बनकर आणि त्यांचे दोन भाचे सोपान आणि गणेश बसले होते. बोलत असताना बनकर यांनी दोघांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. दमदाटी करून मारहाण करू लागले. त्यावेळी सोपान शिंदे यांनी त्यांच्याजवळ असलेली काचेची बाटली फिर्यादी यांच्या डोक्यात मारली. त्यांच्या डोक्यातून रक्त येऊ लागल्यानं फिर्यादी आरडाओरड करू लागले. हे पाहून लोकांनी त्यांची सुटका केली. काचेची बाटली डोक्यात मारल्यानं तेथे तीन टाके पडलेत. हवालदार उमेश मानकर तपास करतायत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.